करेक्ट मंडळी ना, आपण 8 वाजून 6 मिनिटांनी लोकेशनवरती पोहोचलो आणि करेक्ट आहोत आपण पंदूरच्या थोडा अलीकडे थांबलोय आणि रिक्षात पाठीमागे येऊन बसलोय, कारण जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत आपण गाडीत बसायचा. आता बघूया किती वाजता येत आहेत, आल्यानंतर परत घरी जायचं आहे आपल्याला. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आज शुक्रवार, आता उद्या मस्त 2 दिवस सुट्टी आहे आपल्याला आणि मजा येणार आहे. बघूया कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट तर हल्ली कमेंट असतात की बाहेरचा पण थोडा दाखव म्हणून. तर सुरुवातीचे एकदम जर तुम्ही व्हिडिओ बघितलात, बरेच वेळा बोललो आहे तरी पण परत एकदा सांगतोय, म्हणजे नवीन जर सबस्क्रायबर असतील ना, ते हल्लीचे व्हिडिओ बघतात, म्हणजे जुने व्हिडिओ त्यांना माहिती नाहीत. तर रिक्षावरती होतो तेव्हा सारखा फिरायचोच बाहेर आणि दर दिवशी वेगवेगळ्या गावात गेलो आहे आणि बरेच जण आहेत जी मंदिरांची नावं सांगतायत, जिकडे मी ऑलरेडी जाऊन आलो आहे, परत पण नक्कीच जाईन. तर तुम्ही जाऊन ब्लॉग चेक करू शकताय आणि शॉर्ट व्हिडिओ पण आहेत भरपूर भरपूर. तुमचा गाव पण असू शकतो, तुमच्या गावात पण मी कदाचित येऊन गेलो असेन, काय आता नक्की सांगू शकत नाही, कारण तुमच्या कमेंट असतील तर मी सांगू शकतो की हा तुमच्या गावात आलो आहे की नाही. तर जाऊन नक्की चेक करा, बघा आणि पुढे पुढे नक्कीच मी फिरण्याचा प्रयत्न करेन. आता सध्या कामावरती आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी 5:30 नंतर सुटल्यानंतर घरीच असतो, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त फॅमिली ब्लॉग्स बघायला आवडत आहेत. आणि मला डेली अप टू डेट म्हणजे सारखा मी गॅप टाकत नाही जास्त, तुम्हाला पण माहिती असेल बघत आला असाल तर. कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे आणि मला ही गोष्ट प्रमाणाच्या बाहेर आवडते, त्याच्यामध्ये मी अजिबात टाळाटाळ करत नाही माझ्या कामामध्ये. म्हणजे कल करे सो आज, आज करे सो अब असं आहे मी. तर बघूया आजचा ब्लॉग असा होणार आहे आपल्याला मंडई की आपण जाणार आहोत भाड्याला, पण भाडं आहे करेक्ट 8 वाजता आणि सध्या पप्पा गेलेत भाडं घेऊन, कारण रात्रीचा भाड्यांना मीच जातो. सो मला जायचं आहे. आणि अजून एक तुम्हाला जबरदस्त गोष्ट दाखवतो, भारी. चला, भारी गोष्ट म्हणजे वेगळ्या काय नाही, तर याच्याबद्दल बोलत होतो. तर हा एरिया मी मस्त आता झाडू वगैरे मारून साफ करून ठेवलं आहे. आता इकडे मस्त सारवणार आणि हे काय माड आहेतच आमचे. आणि इकडे चूल होती, एकदाच आम्ही इकडे रेसिपी बनवली. तर आईला रेसिपी बनवायला आवडत आहेत, तर म्हटलं बाहेरच बनवूया मस्त, कारण पावसापर्यंत तर आम्हाला इकडे काही टेन्शन नाही. तर इकडे तशा प्रकारची चूल लावणार मस्त आणि एकदम भारी चांगला सेटअप होणार जबरदस्त. आणि रेसिपी तर मस्त मस्तच दाखवणार तुम्हाला, काय विषयच नाही. एकदा आपण रक्तीचा व्हिडिओ बनवलेला तुम्हाला माहिती असेल, माडात बनवलेला. आणि इकडे पण बऱ्यापैकी जागा आहे, तर इकडे पण आम्ही काय काय बनवू शकतो. जागा साफ करून झाल्यानंतर काहीतरी नक्कीच पुढे करणार. 100% प्लॅनिंग आहेत वेगवेगळे करायचे, पण कधी करू तेव्हा जसे शक्य होतील तसं करू. तर हा एक माड आपला आहे, तो खूप हे झाला आहे माड, मला वाटतं मेला. या साईडला आमचा आंब्याचं झाड आणि इकडच्या साईडचा तर संपूर्ण साफसफाईच केली. कोणीतरी दिली मला वाटतं झाडंही, आमची नाही. बघू शकता आता सगळं आरपार इकडचं दिसते. पहिली सगळी हे होती, खालच्या साईडला शेतीचा एरिया तुम्हाला माहिती असेल. इकडे आमची विहीर आहे. बऱ्याच दिवसांनी या साईडला खाली आलो आहे. पहिले इकडनं शॉर्टकट होतं, या साईडने चालत चालत तिकडे घर आहेत, तिकडनं जायला मस्त. आता सगळ्यांकडे गाड्या आहेत, आता कोण चालत जाते.
खरं तर आजच सारवून घेणार होतो आईकडनं, आई बोललेली, पण आज अमावस्या आहे त्याच्यामुळे आज नाही, आपण आता उद्या सारवणार मस्त हा एरिया. तर आमच्या लाईफमध्ये चालू असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी, प्रत्येक गोष्ट मी तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि आमच्या घरातली अशी कुठची गोष्ट नसेल जी तुम्हाला माहीत नसेल. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की मी सुरुवातच या छोट्या छोट्या गोष्टींपासून केली आणि तेव्हापासून ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत तर मी आता कशाला तुमच्यापासून अवॉइड करू. आणि मला चांगलं वाटतं जे आहे ते आहे, पुढे जे दिसतंय, जे मला वाटतंय बोलण्यासारखं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि खूप जणांना ते आवडतं भरपूर. एवढं भारी भारी आणि लांब लांबवरनं फोन येतात. रिक्षाशी पण निगडीत, तर रिक्षासाठी मंडळी ना आपण जो फायबर मारलेला त्याच्यासाठी चेन्नईवरनं फोन आला की फायबर तसं बनवून पाहिजे म्हणून. आता ज्यांच्याकडे मी बनवून घेतलेला त्यांचा नंबर तर मी दिला आणि ज्यांनी कॉन्टॅक्ट केला ना त्यांना हिंदी पण बोलायला येत नव्हतं, तर त्यांनी ट्रान्सलेट करण्यासाठी तिकडे कोणतरी फ्रेंड शोधला आणि तो मला बोलत होता, तो पण एवढा हिंदी प्रॉपर बोलत नव्हता की त्यांना म्हणजे तो बोलत होता मला की त्यांना हिंदी कळत नाही म्हणून तर मला ट्रान्सलेट करण्यासाठी हे केलं आहे म्हणून हिंदीमध्ये बोलले. तर मी त्यांना ॲड्रेस वगैरे म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे प्रोव्हाइड केला आहे. म्हणजे बघू शकताय तुमचा प्रेम किती आहे, आपण कुठपर्यंत पोहोचलो आहे. आणि भारतातच नाही तर भारताच्या बाहेर पण जे आपले मालवणी लोक आहेत ते पण बघतायत ब्लॉग, तर खूप भारी वाटतंय. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ आहेत ते जास्त मालवणीमध्ये आहेत इंस्टाग्रामवरती सुद्धा, तर खूप चांगलं वाटते, भारी. तुमचा प्रेम आणि सपोर्ट नेहमी आमच्यासोबत असाच राहून दे. सो आता जाऊया मस्त वरच्या घरी आणि बघूया पुढे काय होणार आहे. आणि एवढ्यात तर कोण आलेले नाहीत, बाबू वगैरे सगळे कामाला. पप्पा आल्यानंतर आपण रात्रीच्या भाड्याला जायचं आहे आज. आज मस्त गाडीवर जाणार आहे बऱ्याच दिवसानंतर परत एकदा. बऱ्याच वेळानंतर मंडई भेटते आणि भाड्याक जाऊचं आपलं टायमिंग झालेलो, आपला फोन इलो आणि चाय पण असे रेडी झाले, तर जाता आता पटपट चाय पिऊया आणि जाऊया. या चाय आणि कांदा भजी आणि एक वडो. बरं वाटला?
वाटता.
हा.
वाटता.
कमी हा.
भात कमी आहे.
कमी हा. तर पिऊन झाली मंडळी. चला आई.
चल सावकाश जा.
पण निघूया, पैसे घेऊया भाड्याचे, सुट्टे देऊ. पाया पडून घ्या. काय माझ्यावर बघता तो बघ.
भजा होया.
<laughs> भजा होया त्याका दी देऊया. पप्पा मोबाईल राहुलो पुढे.
A few moments later.
Correct मंडळी ना आपण 8 वाजून 6 मिनिटांनी लोकेशनवरती पोहोचलो आणि करेक्ट आहोत आपण पंदूरच्या थोडा अलीकडे थांबलोय आणि रिक्षात पाठीमागे येऊन बसलोय.
कारण जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत आपण गाडीत बसायचा. आता बघूया किती वाजता येत आहेत. आल्यानंतर परत घरी जायचं आहे आपल्याला. सो आता गाड्या बघत बसतो मस्तपैकी. तर मंडळी, कुणाचं भाडं आणलंय आणि काय आहे तुम्हाला बघायला मिळालेलं नाही, तर मी तसं पटकन दाखवत नाही, म्हणजे त्यांचं पण काम असतं. सो कुणाचं भाडं सोडलंय, जर परवानगी असली कोणाची, जर त्यांना ब्लॉगमध्ये यायचं असेल तरच दाखवतो. आणि बऱ्याच जणांना माहिती आहे, पहिल्यापासून बघताय त्यांना रिक्षाची भाडी वगैरे असतात तेव्हा लोकेशन वगैरे दाखवतो कुठे गेलोय आणि काय नाही. तर बघूया, जसं की बोललोय किती वाजता येत आहेत, त्याच्यानंतर मग डायरेक्ट घरी. फायनली घरी पोहोचलो आणि घरी येईपर्यंत टाइम झाला एवढा, 8 वाजून 54 मिनटं. चला, आपल्याला आता फक्त टेप बसवायची आहे, त्याचा माप घ्यायचा आहे आता. मग या स्पीकरची लांबी किती आहे ती मेजर करून ठेवूया. शेवटचा काम राहिला गाडीचा, मग गाडी ओके एकदम. लगेचच मेजर करून बघूया.
बारीक बघ बाबू.
ह्या सांगता ह्या सेंटीमीटर सांगित असते पप्पा.
हां.
खेच्यात होया इंचात 7.5.
बघ बाळका इंचच. हा?
7.25.
मग तिया 14 काय सांगणार?
7.25 इंच. मी 7.25, मी 7.25च सांगलोय त्या दिवशी.
दोघांची बेरीज सांगलाय का सव्वा सात?
हा, तुम्ही दोघांची बेरीज मामाक सांगलाय. पण घेऊन झालेला असा आणि आम्ही घरात दिलो. मागचं जरा चुकान आम्ही जास्त घेतलेलो माप आणि काय गडबड, आता बरोबर घेतलो.
आता बरोबर झाला.
7.25 हा.
त्या दिवशी किती सांगलाय?
<laughs> पप्पा 14. मी काय 14.25 सांगलोय?
काय पण सांग.
पप्पा, तुमका वाटतं मी 14.25 सांगीन? हा, मी तुमका 7.25, तुम्ही माका दोघांचा एकटी केलाय हो 100%. आई, जोक काय?
जेव काय? <laughs> काय सांगा?
हा.
जेव काय? ताकाची कढी आहे.
हा.
आणि काय आहे? चिकन आहे.
आणि
आणि काय, डाळ आहे, गोडी डाळ.
कॉम्बिनेशन जुळून नाही काय?
गोडी डाळ, ताकाची कढी आणि हे असं काय.
काय झाला?
काय लावून नाही. उद्या पूजा, त्याका वयत केस बांधून.
ते काय आई काय जमनत बांधू.
माका काही येणार नाही ते आंबाडो घालूचा, पण त्याचे केस मोठे असल्यामुळे माका तसलं काही येणार नाही. असं झालं त्याच्यामुळे.
ता हायपर हा.
जरा
ता हायपर झाला.
माका सांगला त्यांना बघून ठेव, पण माका त्या युट्यूबवर बघून समजलं नाही कसे बांधू ते, कारण मी माझ्याच कधी फॅशनेबल बांधलंय नाही.
उद्या बाबूचा वाढदिवस, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय.
हा, उद्या बाबूचा वाढदिवस आहे. आता केक किती होईल काय माहिती.
किती वय?
चार चार केक काय.
<laughs>
पप्पाक सांग आपलं. दरवर्षी तीन तीन केक कापी ना. मित्र घेऊन एक, चंदू एक, आम्ही एक. दरवर्षी आदल्या दिवशी एक. कॉलेजचे पोरगे होते त्या ते आणीत.
पहिली कॉलेजची मुलं होती.
अक्षय तो लय लाडको होतो आमच्याकडे अक्षय.
अक्षय आता बघित असात तर बाबू झालो की तरी मोठो.
अक्षयचा लाडको.
भूक लागली, 9:15 झाले.
झालं जेवायचं.
हे बघा, असं असतं टायमिंग. भाडे वगैरे गेले काय येऊचो टाइम एवढं जाता. महिन्यानंतर आम्ही जेवतो.
हेअरस्टाईल बघूया काय जाता ते आधी.
तुझ्या हेअरस्टाईल काय करता ती बघूया आता.
त्याशी तो स्ट्रेटनर घ्या आणि सरळ कर.
येस.
आणि मस्तपैकी सोडून द्या. साडी नेसतलं ना उद्या. आंबाड्याचं सगळं सामान आणलं ना, आता घालू घेता का जेव्हा माहिती.
दिव्याची प्रोसेस असा प्रगतीपथावर. आईन हात घातला ना आता परत एकदा हार नाही मानेंगे. आई खयची डिझाईन तयार करता ती बघूया.
आता मी बघलं युट्यूबवर.
ए दादा.
हा.
आता जे मी बांधलंय ना तेच तिनं परत सोडलं ना आणि तेवढंच परत बांधूक घेतलं ना.
बघूया आता कशी बांधता, काय करता ते.
पण मी आता तुझ्या पद्धतशीर बांधते.
मग मी पण ताच केलेलं ना.
माका बांधून बघून नाही.
मी एवढे केस घेतलेले आई, तू खूप घेतलं.
अगं तितकेच लागतात, तो रबर दे.
का मी इतकी तयार चालली आहे की त्या दिवले?
काळा रबर.
उद्या पूजा.
उद्या पूजा असा.
काळा रबर दे ना.
दिव्याचे केस मंडई कसे दिसतात ते उद्या सकाळी तुमका दाखवते. आता आपण टाइम भरपूर झालो, आता करेक्ट 9:45 झालेत, तर आपण जेवूया मस्तपैकी. चला, जेवण असा मंडई आपला असा आज काय वेगळा नाही हा, रोजचाच असा चिकन. येवा जेवक चालू करूया. जेवण तर आपलं झालं अशा प्रकारे आणि आता आपण करूया मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड आणि जाऊया ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.